आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमकं काय झालं होतं प्रकरण काय आज आम्ही तारीख आज आज मी हॉटेल बंद ठेवतो आज शनिवारी कारण आपल्या जे इमानग्रस्त चालत त्याच्या दोनशे सत्तर जे लोक मेलेले एक आपल्याला रात्री काढल्या मी आज हॉटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमचं सयाटीला खाली तिथं गेल्यानंतर आज जेवण बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा जणांनी तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जाता एक मोटरसायकल मालक जावा तोडफोड अजून चालू केली आज बी अजून सहा बॅनर फोडले माझे मग अजून जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल भागी शिरवाला का दिसायला कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय नाही आमची एक मागणी घ्यायची कटी कटू कारवाई करून तेच तरी आणि आपण फोन लावलेल्या पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं तर काही नाही आपलं फोन लावलं गाडी आलेली गाडी आलेली तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि परिषदांना आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवाला धोका निर्माण झाल्यानंच आहे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज विशेष दुसरी घटना अशी दुसरी घटना आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे म्हणतो मी हॉटेल पासी टार्गेट काय केलं जात आहे तीच काळ नाही मला आम्ही नवरा कष्ट करून आज खायला लागतो बऱ्या करून तर खात नवाज आम्ही आज कष्ट करून खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं राऊन गोळा करून घरी जायला एक वाजते तेव्हा होतो आम्ही एकटाय तरी इतकं कष्ट करून सगळे सोडून आमच्यावरच विचार काम म्हणून आम्ही लय मधल्याला की गेल्या बऱ्याच म्हणजे आमचा त्याच्यावर कटरो कठोर कारवाई करून जरा परिषद्यांना आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे याबाबत काय माहिती आरोपी आज पकडून दिले रेड्यान पकडलेत कॅमेऱ्यात दिसले तिथच होते आरोपी तिथं शिंडत होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक टू विजयपूरचा आहे मग त्यांनी एफायर चालून चालली माहिती